जुन्नर तालुक्यातील शिरोली खुर्द या ठिकाणी बिबट्याने चिमुरडीवर हल्ला करून ठार केल्याची घटना गुरुवार दिनांक अकरा रोजी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान घडली. संस्कृती संजय कोळेकर वय दीड वर्ष असे या हल्ल्यात ठार झालेल्या मुलीचे नाव असून मेंढपाळ संजय कोळेकर यांनी शिरोली खुर्द येथील शेतकरी संपत केरुमोरे यांच्या शेतामध्ये मेंढरांचा वाडा लावला होता. आज गुरुवारी पहाटे पाचच्या दरम्यान मेंढपाळ झोपेत असताना बिबट्याने हल्ला करून या चिमुरड्या मुलीला शेतात ओढून नेले. सदर बाब ध्यानी येता मेंढपाळाने आरडाओरडा करून स्थानिक नागरिकांना याबाबत कळवले. वनविभागाचे कर्मचारी, स्थानिक नागरिक व रेस्क्यू टीमने शोध घेतला असता आठ वाजण्याच्या दरम्यान या चिमुरड्या मुलीचे मृतदेहाचे काही अवशेष सुभाष थोरात व विश्वास जाधव यांच्या ऊसाच्या शेताच्या बांधावर आढळून आले. घटनेची माहिती कळताच जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, पोलीस कर्मचारी तसंच वनविभागाचे अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. जुन्नर तालुक्यात वारंवार होणारे बिबट्यांचे मानवी हल्ल्यांमुळे शेतकरी व नागरिक भयभीत झाले असून शेतांमधील पिकांना पाणी देणे अवघड होऊन बसले आहे. प्रशासनाने आता तरी बिबट्यांचे होणारे मानवी हल्ले ध्यानात घेता योग्य ती उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे बनले आहे. Day today news, Shiroli Khurd.
हम्म.
यातून तिकडून पग मागतो, तिकडला वाढायला इकडल्याच वाढायचा, तिकडून पग मागतो सगळे वाढ घेतल्यानंतर इथं सगळं सोडलं, जागाच भेटली नाही.
हम्म.
मग या वालवडमधून मका मा- याच्या टोमॅटोतून मग इकडे घेऊन आलो सगळं सगळं.
नाही, आता सगळ्यात महत्वाचं काय साहेब माहिती का, एक म्हणजे का इथं तुम्ही काही पण करून ट्वेंटी फोर आवर्स लाईट पाहिजे, ती पण थ्री फेज. सगळ्यात महत्वाचं का माहिती आहे का, कारण आता रात्रीचं जर पाणी रात्रीची जर थ्री फेज लाईट आली तर पाणी भरायला लोक बाहेर पडणार आणि हा बिबट्या जोपर्यंत जेरबंद होत नाही तोपर्यंत त्रासदायकच आहे. दुसरा बाबा, रेस्क्यूची टीम तुमची इथं पाहिजे आणि पिंजऱ्यांची लगेच व्यवस्था केली पाहिजे.
लगेच एक अं, बारा ते पंधरा लगेच लागतो आणि हा ऊस, तो ऊस आणि हे दोन ऊस ह्याच याच्यातच ट्रॅप होईल आणि पलीकडून पण अं, मका आणि पलीकडला एक ड्रोन सगळं होतं.
हा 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 ड्रोनची कॅमेऱ्याची व्यवस्था.
आम्ही आता कॅमेरा पण लावतो, ट्रॅप पण लावतो, सगळे आता सॅम्पल पण घेतले, सगळे कलेक्ट केले, ते सगळे ट्रॅप करून देतो आम्ही.
हा हा
आत्ताच लगे एक दोन तासाच्या आत सगळे लावतो,
जेवढे ट्रॅप करतील आपलं तेवढे करतो.
हा
तेवढं करून गेले सगळे ऊस जेवढे
जेवढे आहेत ते बिबट्या ना तेवढे ट्रॅप करतो.
हा हा
पण हा हा नरभक्षक झाला आता, त्याच्यामुळे
नाही, हा पहिलं लगेच पकडला
नाही, याला लगेच उचलून घेऊ. हे
हा याला पकडणं
पाहिजे.
याला लगेच हे बघा,
गरजेचं आहे साहेब.
हा
आ- आज संध्याकाळपर्यंत म्हणजे अशी आता सध्या मुवमेंट बघितली ना, तर एक तो संध्याकाळ किंवा उद्यापर्यंत तो इझी आपल्याला
आमच्या गावात हा,
आतमध्ये येईल.
कॅच येईल तो असं.
कारण का गावात तसे भरपूर ठिकाण दिसतात साहेब, सगळीकडे दिसतात आम्हाला.
हम्म. कारण त्यांनी तसे बिबटे भरपूरच आहे पण आपल्याकडे, पण हा पहिला कॅच करणं महत्वाचं आहे.
पण आता ही पहिली केस झाली आमच्याकडे.
हम्म, असं. आणि फक्त आता आहे ना, एक आपल्या माध्यमातून जे आपल्या गावातले बाकीचे जे तालुक्यातले मेंढपाळ लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी स्वतःचे मुलं आणि लेडीज यांना, महिला वर्गांना जसं मेंढ्यांना जाळी लावतात, वाघू लावतात, तशी स्वतःला झोपण्यासाठी ते लावले पाहिजे. मी मागं पाच सहा महिन्यापूर्वी तालुक्यातले सगळ्या मा- तालुक्यातले मेंढपाळ लोक बोलत होते की मला भीती पहिल्यापासून होती.
बरोबर. बर का, अय तुम्ही इकडे या जरा,
ते ही भीती होती. आपण मेंढ्या सेफ करतो, पण मेंढ्या सेफ करतो, पण आपण स्वतः जीवाला सेफ नाही करीत असं.
तुम्ही तुम्ही सगळ्यात महत्वाचं आहे ना,
त्याशिवाय यांना म्हणजे ना तुम्ही गाववाल्यांनी पण थोडे ना स्ट्रिक्ट करा, त्याशिवाय ऑप्शनच नाही आपल्याला काही.
तुम्ही ना सगळ्यात महत्वाचं का आता ही घटना घडलेली आहे, उद्या परत ही घटना घडू शकते. त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही तुमच्या बरोबर तुमचे जे काही पाहुणे रावळे जिथं जिथं बसले, जसं मेंढ्यांना पण तुम्ही संरक्षण देऊन जाळी बिळी मारतात, तसं तुम्ही पण वाघूर बिगूर लावून किंवा काहीतरी जाळीची व्यवस्था करून आणि सावध रीतीने, आणि ज्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल किंवा लाईटची व्यवस्था करून घ्या. ज्या ठिकाणी बसेल ज्या त्या शेतकऱ्याला सांगा का बाबा आम्हाला लाईटची व्यवस्था करून दे म्हणून, ती व्यवस्था करून तुम्ही पण हा हा काही का असा ना, पण आता ते
लाईट खालूनच या नेते, लाईट खालूनच नेते, लाईट खालूनच नेते.
पण हे बघा, जरी हे बघा, ऐका,
पण
जेवढा प्रिकॉशन घ्यायचा आपण तेवढं.
हे बघा, काळजी
बरोबर आहे, आपण घेतलं पाहिजे.
ते पण करायला पाहिजे ना.
दादा दादा त्याच्यामध्ये दुसरा एक विषय आहे, आपल्याकडे जी एमपी वाली जी लोक आहेत, एक मिनिट एक मिनिट जरा, आपल्याकडे बरं का पाटील, आपल्याकडे जी एमपी वाली वगैरे, आपल्याकडे एमपी वाली जी लोक आहेत ना आता राहणारी, काम करणारी, सगळी ओपनला आहेत.
नाही नाही, पण ती पण जे ज्या ज्या शेतकऱ्याकडे आले त्यांनी ती काळजी घेतली पाहिजे ना.
ती लोक सुद्धा सगळी ओपनला आहेत. हा, मग ते काळजी घ्यायला सांगायला पाहिजे ते, कारण ती सगळी आता परवा दिवशी पाहिलं ना आपण, सगळी ओपनला झोपत आहेत ती लोक.
सगळी बारकाली पोराची.
सगळी ओपनला आहेत पाटील ते, कारण.
Audio Jungle. Audio Jungle.